शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये Swayabean आणि Kapashi हे पीक मुख्यत्वे घेतलं जातं. याच पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन सुद्धा घेतलं जातं. परंतु मित्रांनो, दोन हजार तेवीस या वर्षाचा जर विचार केला तर शेतकऱ्यांचा लागलेला खर्च सुद्धा निघाला नाही. तर याचाच विचार करून राज्य सरकारने शेतकऱ्यांना एका हेक्टरपर्यंत सरसकट पाच हजार, एका हेक्टरपेक्षा कमी शेती असेल तर एक हजार, एका हेक्टरपेक्षा जास्त शेती जर असेल तर शेतकऱ्यांना सरसकट दहा हजार रुपये देण्याचा मित्रांनो निर्णय घेतला आहे. तर या संबंधित मित्रांनो याद्या सुद्धा जाहीर झाल्या आहे. याच्या याद्या तालुका कृषी अधिकारी, सी सी केंद्र चालक यांच्याकडे पाठवण्यात आल्या आहे. तर या याद्यामध्ये तुमचं नाव आहे का किंवा नाही हे मित्रांनो पाहणं गरजेचं आहे. जर या याद्यामध्ये तुमचं जर नाव असेल तर या यादीमधील तुमचा खाते क्रमांक, त्याचबरोबर सी सी केंद्र चालकाकडून मित्रांनो तुम्हाला एक अर्ज घ्यायचा आहे. या अर्जासोबत तुम्हाला आधार कार्ड, पासबुक मित्रांनो जोडायचा आहे आणि हा अर्ज एकदम सोप्या पद्धतीचा असल्यामुळं अर्जामध्ये फक्त तुम्हाला जिल्हा, तालुका, गावाचं नाव, आधार क्रमांक मित्रांनो समाविष्ट करायचा आहे आणि तुमचा जो आटा असेल आटावर तुमच्या शेतीचा खाते क्रमांक असतो, हा खाते क्रमांक मित्रांनो तुम्हाला त्या अर्जाच्या कुठल्याही कोपऱ्यावर त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर लिहिल्यानंतर मित्रांनो हा अर्ज तुम्हाला तालुका कृषी अधिकारी किंवा जे सी सी केंद्र चालक असेल यांच्याकडे जमा करायचा आहे. त्यानंतर ह्या याद्या मित्रांनो समाविष्ट केल्यानंतर त्याची एक महत्त्वाची एक्सेल शीट बनवली जाईल. ही एक्सेल शीट कृषी कार्यालयाच्या मार्फत मित्रांनो पाठवण्यात जाईल आणि त्यानंतर दहा ते पंधरा दिवसानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम मित्रांनो जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जर विचार केला तर राज्य सरकारच्या काही जाचक अटीमुळे मित्रांनो शेकडो शेतकऱ्यांचं नाव या यादीमध्ये समाविष्ट नाही. तर मग आता या शेतकऱ्यांनी करायचं काय? तर या शेतकऱ्यांच्या मनावर एकच प्रश्न उपस्थित झाला आहे की आता आपल्याला ही रक्कम मिळणार नाही का? तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचं नाव या यादीमध्ये समाविष्ट नाही ते शेतकऱ्यांनी उपाययोजना म्हणून काय करायचं आहे मित्रांनो या आपल्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो ए टू झेड माहिती आपण पाहणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव नाही ते शेतकऱ्यांची तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात जर गेला असाल तर शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी तुम्हाला दिसून येईल. तर या शेतकऱ्यांचं आता करायचं काय? कारण मित्रांनो या शेतकऱ्यांना आता सी सी केंद्र चालकाकडून एक महत्त्वाचं हमीपत्र सुद्धा घ्यायचं आहे. त्या हमीपत्रामध्ये संपूर्ण माहिती भरून हा हमीपत्र अर्ज या हमीपत्रासोबत तुम्हाला Aadhaar card, passbook, ration card, त्याचबरोबर सात बारा आठ ही संपूर्ण कागदपत्र जोडायचे आहे आणि तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे मित्रांनो जमा करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे अर्ज या अर्जासोबत तुम्हाला ही रक्कम मिळणार किंवा नाही मिळणार हे कृषी कार्यालय यांच्या मार्फत मित्रांनो ठरवण्यात येईल. तर हे शेतकरी त्या ठिकाणी अपात्र का झाले? मित्रांनो आपल्या या युट्यूब चॅनल वेळोवेळी मित्रांनो आपण शेतकऱ्यांच्या निदर्शनात आणून देतो की तुम्ही या योजनेसाठी हे करा किंवा ते करा. तर मित्रांनो दोन हजार बावीस आणि तेवीस या वार्षिक वर्षामध्ये ज्याही शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झाली नसेल त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर पीक पेऱ्यात नावच नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांचं मित्रांनो नाव वगळण्यात आलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो ज्याही शेतकऱ्यांनी या वर्षामध्ये जर पीक पाहणी केले नसेल तर लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी केल्यानंतर सातबाऱ्यावर पीक पेऱ्यावर तुमचं पीक कोणतं पेरलेलं आहे त्या ठिकाणी येऊन जाईल आणि हे आल्यानंतर राज्य सरकारला त्याचबरोबर कृषी कार्यालयाच्या मार्फत तुम्हाला पाच हजार रुपये देणं मित्रांनो बंधनकारक होणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ई पीक पाहणी सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव समाविष्ट नसेल त्या शेतकऱ्यांनी या प्रकारची उपाययोजना करून तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो पाच हजार रुपये नक्कीच मिळू शकता. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक नक्कीच करायचा आहे, कारण तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो रँकिंग करेल आणि रँकिंग केल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो पोहोचत राहील आणि प्रत्येक शेतकऱ्याला मित्रांनो प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा असतो. तर मित्रांनो, चॅनलवर सुद्धा पहिल्यांदा जर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची. नवीन पर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.